नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आता आम्ही जात आहोत शॉपिंगसाठी. नील पण आहे माझ्यासोबत आणि नीलची बर्थडेची शॉपिंग करायला जाणार आहोत आम्ही. त्याला ड्रेस घ्यायचा आहे छानपैकी. चला जाऊया नीलच्या बर्थडेची खरेदी करण्यासाठी, नीलला ड्रेस घ्यायला. चला जाऊया. चला आपण जात आहोत टी जे मॅक्स मध्ये. जायला नीलू दिसते. चल की इन. हे बघा पोलोचा छान आहे.
Hundred and ten dollars.
Hundred and ten dollars. <laughs> चला भरपूर आहेत. चला निलोबा बघा आता कोणता घ्यायचा. कॉलरचं नको यांना आणि शर्ट नको.
Shirt नको म्हणजे
हां, फुल स्लीव शर्ट नको, कॉलरचा नको, <laughs> विदाऊट कॉलरचं पाहिजे साहेबांना.
लूजच पाहिजे.
हे बघ टॉमी हँगर, हे बघ इथे नीलू केल्विन क्लाइनचं पण आहे. इथे पोलोचे आहेत, पण तुम्हाला कॉलर नको. हे छान वाटतंय. हे बघ निलोबा. चला यांना सापडले आता विदाऊट कॉलरचे. <laughs> याला टी शर्ट नाही म्हणत, कॉलरचे याला टी शर्ट म्हणतात. तिथे लिहिलंय, इथे कुठे लिहिलंय टी शर्ट? हे बघा short sleeve top, young men. Oh young men. आम्हाला किड्स नाही चालत, आम्ही मेन्सचे वापरतो. <laughs> चला आता आम्ही शॉर्ट स्लीव्ह टॉपच्या सेक्शनमध्ये आलो आहोत. नीलला कॉलरची नको आहेत. भरपूर आहे, भरपूर भरपूर. चला मी पण मदत करते त्याला. निलोबाला या दुकानात आवडलेले नाही, सगळे कॉलरचे आहेत जे ब्रँडेड आहेत ते, आणि त्याला विदाऊट कॉलरचे पाहिजेत. चला आपण आता नेक्स्ट दुकानात जाते. चला आपण आता रॉस, मार्शल, मेसिस असं करणार आहोत. जिथे चांगला मिळाला तिथे. हो ना? चला आपण आता रॉसला जाऊया. चला रॉसमध्ये जाऊया आपण आता. मीडियम बघा, एक्सेल साईज ही निलोबा.
तर हे बघा, इतकं मोठं हे दुकान आहे रॉस. दिसलं का तुम्हाला? खूप मोठं दुकान आहे, दिसलं? या दुकानांमध्ये आम्ही सहसा येत नाही, खूप कमी येणं होतं. हे बघा, मॉलमध्येच जास्त जाणं होतं. बघितला नीलने एक बघितला, सापडला, आवडला, दाखवतो शर्ट. हे बघा,
हे फ्रेंच टीमचे सॉकरसाठी वर्ल्ड कप.
हे बघा, आवडला, पण माहिती आहे का? <laughs> तर हे बघा, रॉसमध्ये थर्टी नाईन डॉलर आहे आणि ओरिजिनल त्याची ओरिजिनल प्राइस त्याची हंड्रेड आहे ऑलमोस्ट.
आणि हे बघ, ओरिजिनल हे बघ, इथे हंड्रेड आहे ऑलमोस्ट.
हे बघा, नाईन्टी फाय डॉलर्स आहे रॉसमध्ये त्याची ही.
हम्म.
पण आपल्याला एवढं महाग नको, इतकं महाग नाही घ्यायचं आपल्याला.
हे बघ, इथे छान आहे सगळे ते. मला हे आवडतं
छान आहे, आवडलं ना? हां, छान आहे. कोलंबियाचं पण छान आहे बघ.
पण मला लाईट कलरचं पाहिजे, काळा डार्क कलर नाही.
सगळे ब्रँडेड, सगळे ब्रँडेड मिळतात या ठिकाणी आणि कमी कमी याच्यात. तर ह्या दुकानांमध्ये काय सगळे ब्रँडेड मिळतात कपडे आणि कमी दरात मिळतात.
Lakers.
हम्म, हा कोणता? हा नायकीचा आहे, अडिदास पण आहे पण.
हे फुटबॉलसाठी आहे.
हो, टँक, हे सगळे टँक. नील नील आवडत नाही टँक. हा,
त्या स्कूलमध्ये अलाउड नाही ना.
स्कूलमध्ये आणि पण बाहेर पण नाही घालत ना आपण.
Chicago Bulls, Los Angeles.
लांब हो जरा, म्हणजे दिसत तरी. हां, पुमाचं पण आहे. हां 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 हाफ स्लीव्ज घालतो नाही का?
तसंच आहे ना हे.
विदाऊट स्लीव्ज पण नको आहे त्याला, <laughs> फुल स्लीव्ज पण नको आहे. हे रिबॉक्स आहेत, इथे पुमाचं आहे. चला, आता हे भरपूर शर्ट घेतले, यातला तर एकच घ्यायचा आहे खरं, पण आता बाबूने एवढं घेतलेत. चला
मी मला येतो ना चांगलं.
चला, बघा आता भांड्यांच्या सेक्शन मध्ये आलेले साहेब, बघितले?
Oh, हे बघ डायसर.
हा डायसर. चला ते आहे घरात आपल्या. चला कोणता डायसर हे आहे ना. चला ट्रायल.
What?
हम्म कार्ट इथे ठेवायचं आणि मग कपडे घे तुझे ट्रायलसाठी कोणते कोणते.
Oh.
हां आपण मग ट्रायल करून घेऊया. का कार्ट इथेच ठेवायचं आणि फक्त ड्रेस घे, फक्त ड्रेस घे. चला आता याने इथेच खरेदी केलेली आहे आणि आता हा ट्रायल करणार आहे. आणि हे कार्ट इथेच ठेवायचे, ते आपल्या बरोबर न्यायचं नाही आहे. आणि मग आपण जाऊया आता ट्रायलला. चला नेलो धरणार का?
धरणार का काय?
एकदम न्यायचे का? चला किती घेतलेत बघा. हे बघा इथे काढून ठेवले आणि आठच अलाउड आहेत ट्राय करण्यासाठी. तर आता आठचा नंबर घेतलेला आहे आपण आणि ट्रायलला इथे आहेत रूम इकडे. आम्ही ट्रायल रूममध्ये गेलो. नीलने सगळे कपडे ट्राय केले, घालून पाहिले कसे दिसतात ते सुद्धा पाहिले. तुम्हाला यात सगळ्यात जास्त कोणता ड्रेस आवडला नक्की सांगा. पाऊस पडायला लागला. चला रॉसमध्ये आम्ही शॉपिंग केली. नीलला आवडले, नीलला आवडले तिथले कपडे, नीलला आवडले ड्रेस त्यातले.
हम्म.
चला शॉपिंग झाली.
आता काय एवढं मोठं बाद.
पाऊस पाऊस पडतोय. <laughs> चला पोहोचलो आम्ही घरी. पाऊस यायला लागलाय. हे बघा, धाव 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 हो यायला लागलाय. चला साडेपाच वाजता आम्ही घरी पोहोचलो. नीलचा स्विमिंग क्लास होता तर तो ताबडतोबच गेला. त्याचे पप्पा वाट पाहतच होते त्याची. तर आम्ही साडेपाच वाजता आत्ता घरी पोहोचलो. नीलचे पप्पा वाटच पाहत होते. तर नीलचा स्विमिंग क्लास आहे तर तो लगेचच ताबडतोब स्विमिंग क्लाससाठी गेलाय. तर स्विमिंग क्लासहून आल्यानंतर त्याच्यासोबत मी त्याचे ड्रेस दाखवते तुम्हाला. चला नील आलेला आहे स्विमिंग क्लासवरून. साडेसात वाजले आता संध्याकाळचे आणि अंधार वाटतोय का? लाईट लावते. <laughs>
हम्म.
ओके आता बरोबर आहे का? हं? पाठीमागचं ते ओपन आहे का? नाही ना. चला तर आता नीलच्या बड्डेची शॉपिंग केलेली आहे. त्याच्या पसंतीचे त्याने कपडे घेतलेले आहेत. आणि तू दाखवणार की मी दाखवते?
हम्म. तू.
हे बघा, हा ब्लू कलरचा आहे,
नायकीचा.
नायकीचा. काय लिहिलंय आणि जस्ट do it. <laughs> मला आवडला हा.
सगळ्यांना टी शर्ट सांगतात टार्गेट.
तर हा ओरिजिनल प्राइस आहे याची पंचवीस डॉलर, पण रॉसमध्ये आपल्याला मिळालेला आहे nine ninety nine. Okay, dollar nine ninety nine सेंटला.
हम्म.
तर कसं वाटलं तुम्हाला, आवडला का हा? तर तुम्ही नायकीच्या स्टोर्समध्ये गेलात ना तर तुम्हाला हा पंचवीस डॉलरला मिळेल.
हम्म.
खूपच पुढे झाला का जरा मी मागे करते.
हम्म.
हां, आता दिसतंय का पूर्ण?
हम्म.
हे बघा. तर अडल्ट अडल्टमधली <laughs> हे अडल्ट्समधली स्मॉल साईज आणली, म्हणजे पुरुषांचे जे कपडे असतात ना त्यातली स्मॉल साईज आणली.
हम्म.
तर बॉईजमधले याला होत नाहीत. तर कसं वाटलं तुम्हाला, आवडला का हा? हे बघा, असा आहे हा, दिसला. आणि आता हा दुसरा अडिदास, हे याची आवडीचे इथं दोन्ही.
आदिदास. हम्म.
हा याचा याच्या आवडीचा हा शर्ट आहे, हे बघा. तर हा अडिदासचा आहे. आणि हम्म, तर याची प्राईस आहे बावीस डॉलर आणि हा मिळालेला आहे डॉलर दहा नाईंटी नाईन सेंटला.
पण लिहिलं जातं.
हे बघा, आवडला का? व्हाईट म्हटलं की खूप जपायचं काम.
जपायचं म्हणजे?
मला पण आवडतात व्हाईट, म्हणजे काळजी घ्यावी लागते ना. आणि आमचा निलोबा तर <laughs> मँगो खातो, डाग पडतो नाही.
नाही.
आणि अजून एक हा एक आणला नायकीचा, हा सुद्धा व्हाईटच घेतला त्याने.
हम्म.
हे बघा. आणि याची प्राईस आहे ओरिजिनल पस्तीस डॉलर, थर्टी फाय डॉलर आहे. आणि आपल्याला मिळालेला आहे अकरा डॉलर नाईंटी नाईन सेंटला रॉसमध्ये.
हम्म.
आणि ही आहे मीडियम साईज ना की स्मॉल?
स्मॉल. एस.
तर ही पण अडल्टमधली स्मॉल साईज आणलेली आहे. आणि तो आधीचा जो दाखवला तो मीडियम साईजचा आहे हा.
हम्म.
हा मीडियम साईजचा आहे, हा तुम्हाला वाटत असेल हा मोठा, ओके.
आणि
तर तर आम्ही हे दोन घेणार होतो. तर काउंटरवरती गेल्यानंतर याने हा परत आणलेला आहे आणि तो मला म्हणाला मी दोन्ही व्हाईट घेतो मम्मा, हा राहू दे, हा असू दे, हा नको मला.
हम्म.
पण <laughs> मला हा आवडला म्हणून मी हा ब्ल्यू घेतला. तर टोटल तीन शर्ट आणलेले आहेत आपण बर्थडे बॉईजसाठी.
हम्म.
आणि पॅन्ट हे बघा, त्याच्या चॉईसची ही पॅन्ट. तर हे बघा एन बी एची ही पॅन्ट आणलेली आहे. त्याला छान डिझाईन पण आहे, फुलं फुलं,
हम्म.
आणि छान कापड खूप छान आहे, फारच छान कापड आहे, मस्त आहे. आवडले का तुम्हाला? आणि याची किंमत बघूया आपण.
Forty dollars.
तर याची ओरिजिनल किंमत आहे चाळीस डॉलर, नऊ डॉलर नव्याण्णव सेंट. आपल्याला मिळालेली आहे ही पॅन्ट डॉलर नऊ नव्याण्णव सेंट, डॉलर नाईन नाईन्टी नाईन सेंटला. आवडली का?
हम्म.
हम्म, खूपच आवडली नीलला. नील एकदम हॅपी. आणि <laughs> आत्ताच मध्ये पण त्याला घेऊन झाले. त्याच्याकडे ऑलरेडी दोन लांब पॅन्ट नवीन आहेत, पण आता समर चालू आहे ना, तर त्याने आता ही शॉर्ट घेतली. आता बर्थडेला कोणता घालणार आहे आपल्याला माहिती नाही. तर कसे वाटले तुम्हाला हे सगळे ड्रेस, सगळे कपडे तुम्हाला कसे वाटले, आवडले का? हे बघा आता मी तुम्हाला सांगते किती बिल झालं ते. शेहेचाळीस डॉलर आणि पन्नास सेंट एवढं बिल झालेलं आहे, forty six dollar fifty cent. तर आता तुम्हाला आणि हे हे बघा हे रॉसची आहे आणि डेट पण आहे त्याच्यावरती.
Credit card number.
नाही नाही क्रेडिट कार्ड नंबर नाही दिसणार, आपण फक्त दिसते का तुम्हाला?
<laughs>
आम्ही क्रेडिट कार्ड नंबर नाही दाखवतो तुम्हाला, दिसते. तर याचा बर्थडे आहे एकोणतीस जुलैला,
म्हणजे मंडे.
म्हणजे मंडे,
हम्म.
आणि त्याचं scout पण असतं मंडेला, तर आम्ही नाही जाणार <laughs> scout, कारण मग तिथूनच त्याला रात्री यायला साडेनऊ वाजतात.
आम्ही नाही जाणार. हम्म. आणि जेवायचं. हम्म.
चला तर कशी वाटली तुम्हाला ही शॉपिंग आणि कसे वाटले नीलचे ड्रेस नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.